हरी हरी
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम.
हो रे हो रे हो, बस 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 बस. सुरू करतो आम्ही. किती वेळचा गजर तो. जिही सकळ भूतांची आहे ती निरालंबा व्यक्ती, पसरली आसक्ती भक्ती विणा.
वा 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 महाराज, काय बोललात तुम्ही, पण काहीच कळालं नाही.
बर, काय कळालं ना?
तर इसकटून सांगा आम्हाला.
अरे बाबा, तेच तर सांगण्यासाठी आज मी इथं उभा आहे. संतांची वाणी सामान्य माणसांच्या डोईजड झाली म्हणूनच शांती ब्रह्म संत एकनाथ महाराजांनी भारुडांची निर्मिती केली आणि त्याच लाडक्या संतांची ही लाडकी लेक आहे म्हणून म्हणते, लेक लाडकी ही भक्ती लाडकी, लेक लाडकी लाडकी लेक मी संतांची, लेक लाडकी
बरं, काय म्हणते?
लाडकी लेक मी संतांची, लेक लाडकी, लाडकी लेक मी संतांची, लेक लाडकी, लाडकी लेक मी संतांची.
मजवर कृपा बहुतांची, मजवर कृपा बहुतांची, मजवर कृपा बहुतांची. हा लेक लाड
लेक लाडकी, लाडकी लेक मी संतांची, लेक लाडकी, लाडकी लेक मी संतांची, लेक लाडकी, लाडकी लेक मी संतांची.
हो रे हो रे हो.
अहो महाराज, हे झालं लेक लाडकी संताची, पण तुम्ही हाय कोण?
हा अरे बाबा, सर्व संतांची लाडकी भक्ती म्हणतात मला.
पवाराची भक्ती का चव्हाणाची भक्ती?
अरे त्या भक्तीचा इथं काय संबंध? एकाग्र चित्ताने नामस्मरण करत हरीशा चरणाशी आश्रयाला जाते ना, त्या भक्तीबद्दल मी बोलतीये.
तुम्ही भक्ती आहे वय.
हा,
मला वाटलं या बसलेल्या पैकी कोणाचं तरी नाव भक्ती आहे.
अरे बापरे, ते कशाला? आणि
अहो काय ना, मी तिला लग्नासाठी प्रपोज मारला असता.
हा, लग्नासाठी आणि प्रपोज.
मग
मंडळी, मला हा त्यातला नमुना दिसतोय. याच्या लहानपणी याच्या आईवडिलांनी संस्काराचा फटका मारलेला दिसत नाही. अरे तुला प्रपोजच करायचंय ना तर त्या देवाला कर ना.
आणि कस काय बरं?
नीट ऐक, एकाग्रतेचं नेटवर्क वापरून भक्तिरूपी व्हॉट्सअपद्वारे नामस्मरणाचा मेसेज कर आणि मग तो मेसेज सीन होईपर्यंत जराशी वाट बघ.
काय महाराज वाट बघायला होता मला. अहो असं मेसेज केला की असं रिप्लाय, असं मेसेज केला की असं रिप्लाय,
कसं? तुझं नेट तर लईच फास्ट दिसतंय.
Five G five G
five G. असा मेसेज केला की असा रिप्लाय पाहिजे तुला त्या भगवंताकडून.
असं रिप्लाय. मग
मला सांग, त्या तिला तरी कधी विचारलंय का उशिरा मेसेज झाल्यावर का उशीर झाला म्हणून?
तुम्हाला सांगतो, तुम्ही म्हणले म्हणून मला लक्षात आलं.
हा बर, विचारलं होतं.
तिला पण एकदा विचारलं होतं. तिला म्हणलं होय उत्तर द्यायला उशीर का झाला?
हा, का झालं?
मग ती काय म्हणाली माहिती का, माझं नेट चालूच होतं आणि मी झोपले होते.
काय म्हणाली? घ्या, ही अशी फसवेगिरी त्या भगवंताच्या दारात चालत नाही. ही अशी कारणं तो भगवंत आपल्याला देत नाही.
नाही. जस जसं कर्म कराल ना तस तसं ती चांगलीच फळे देत जातो. त्या भगवंताच्या दारामध्ये देर है लेकिन अंधेर नाही. बॅक टू the point, लक्षात घे. तो नामस्मरणाचा मेसेज ज्यावेळेस भगवंत सीन केल्याची ब्लू टिक तुला दिसेल ना, तेव्हा तुला कळेल संत चरणारज लागता सहज वासनेचे बीज जळून जाय. आणि त्याच संतांची ही लाडकी लेक आहे म्हणून म्हणते लेक लाडकी लाडकी
काय म्हणते?
लाडकी लेक मी संतांची लेक लाडकी, लाडकी लेक मी संतांची लेक लाडकी, लाडकी लेक मी संतांची लेक लाडकी, लाडकी लेक मी संतांची.
हा, लेक लाड हो. आहो अखय चुडा हाती आला.
अख्खई.
काय झालं रे बाबा?
तुम्ही तर म्हणले अख्खई.
अरे अखय म्हणजे ती तुझी शिंक आणि अखय काय आहे याचं डोकं आहे.
ते नाही मग
अरे ते नाही, जरा नीट ऐक, उभार स्थिर. अक्षय म्हणजे अक्षय, ज्याचा कधीही क्षय नाही असा तो, ज्याचा कधीही अंत नाही असा तो. ताई, तुझ्या माझ्या हातातला हा शोभून दिसणारा चुडा आहे ना, तो कधीही नाश पाहू शकतो. परंतु तुम्ही तुमच्या शरीराला ज्ञानाचा, गुणाचा, संस्काराचा जर चुडा घालाल तर तो कधीच नाश पावणार नाही. बाह्य शृंगार नक्कीच करा, लाली टिकली पावडर जरूर करा, परंतु त्याला सुद्धा मर्यादा आहे. कवी कृष्णाजी आठल्ये आपल्या प्रमाण कवितेमध्ये सांगतात, अतिभूषणे मार्ग तो संकटाचा, अतिवेश तो थाट होतो नटाचा, राहावे असे की कुणी ना हसावे, प्रमाणामध्ये सर्व काही असावे.
हा, बरोबर आहे तुमचं, प्रमाणामध्ये सर्व काही असावे.
हा,
आता मला सांगा, आम्ही भक्ती करायची का तारुण्याचा आनंद घ्यायचा?
अरे बाबा, तारुण्याचा आनंद जरूर घ्या, परंतु विद्यार्थी दशेमध्ये ज्ञानार्जनासाठी सुद्धा साधनेची गरज आहे.
साधना, बाप साधना पाहता साधना मी लय करतो महाराज.
खूप साधना करतो.
सकाळ दुपार संध्याकाळ साधना साधना साधनाच फक्त.
काय तुझं मन एकाग्र आहे रे.
मग
मग तू कोण्या प्राप्तीसाठी साधना केली जरा सांग तरी.
हे शेजारणीच्या प्राप्तीसाठी.
घ्या. अरे त्या प्राप्तीचा आणि कसं सांगावं रे तुला, मी बोलतेय त्या भगवंत परमात्म्याच्या प्राप्तीच्या साधनेसाठीच बोलतेय.
मग ही साधना नाही का?
ही साधना नव्हे रे, तुझं काय घेऊन बसला. अख्ख्या भारताचा अभिमान असणारे आपले इस्रोचे प्रमुख आपल्याला सांगतात, डॉक्टर ए एस सोमनाथ त्यांचं नाव, की मी जरी वैज्ञानिक असलो ना तरी सुद्धा देवाची भक्ती करतो. अरे दादा, नामस्मरणाची शक्ती भक्ती मार्गाने तुम्हाला मुक्तीपर्यंत नेईल ना, तेव्हा तुम्हाला या साधनेचं फळ मिळेल. म्हणून म्हणते लेक लाडकी लाडकी लेक.
काय म्हणते? बाई पण भारी देवा, ही बाई पण भारी रे, ही बाई पण भारी देवा, ही बाई पण भारी रे, ही बा
ए, हो, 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 हो. अरे काय वाजवायला लागला तू पण, गोड वाटलं तुला हे? काय म्हणायला लागला? मंडळी काय बसले, कार्यक्रम काय चालला, बाय पण भारी देवा काय.
महाराज तुम्ही नुसतं बायांचा तर उद उद लावला.
बायांचं उदू उदू ते कसं?
मग आता मला सांगा, ही शक्ती कोण?
हा, शक्ती त्याचा सखोल अभ्यास करता ब्रह्मांडाच्या.
सखोल सखोल आणि ब्रह्मांड सांगू नका.
मग
पुरुष का स्त्री?
स्त्री
आणि भक्ती कोण?
स्त्रीच ना.
आणि ही साधना.
अरे बाबा, स्त्रीचंच रूप आहे ना.
म्हणजे देवाच्या सहवासातील सगळे नाव तुम्ही महिलांनी घेतले आणि हा आम्हा पुरुषावर अन्याय नाही का?
बर. हमारी मांगे पूरी करो, पूरी करो, अरे अरे काय हमारे मांगे पुरी करो आणि कसला अन्याय?
हमारी मांगे हमारी मांगे हमारी मांगे. मग
त्या सृष्टी निर्माण करताना कुठलाच भेदभाव स्त्री आणि पुरुष म्हणून केलेला नाहीये. आता मला सांग, हा जर पाचशे वॅटचा बल्ब जर मुलीने दाबला तर काय हजार वॅटचा उजेड पडणार आहे का? आणि तो तू दाबलास तर काय तीनशे व्होल्टचं लोड शेडिंग होणार आहे का बाबा?
नाही.
अरे बिचारी आमची माऊली, ती मुलगी स्त्री तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभी राहून तुमच्या संसारातला अंधकार दूर करते, तुमचा संसार त्या तैल पैल तीराला नेते. अशी शूरासारखा संसार करणारी ही लेक आहे. संत तुकाराम महाराज आम्हाला असं सांगतात, जिंकावा संसार येणे नावे तरी शूर असं म्हटलेलं आहे. त्या लेकीला जपा आणि तीच ही संतांची लाडकी लेक आहे. म्हणून म्हणते, लेक लाडकी लाडकी लेक मी संतांची लेक
काय म्हणते?
लेक लाडकी लाडकी लेक मी संताची, लेक लाडकी लाडकी लेक मी संताची.
हा. तुकाराम महाराज आपल्याला कडव्यामध्ये सांगतायत, बोध मुराई शृंगारीला, आहो बोध मुराई शृंगारीला आणि चौऱ्याऐंशीचा सिक्का केला. दागिन्यांचा शृंगार हा तुमच्या शरीरासाठी बाह्य रूपासाठी जसा उपयुक्त आहे, तसाच ज्ञान कौशल्य, कला कौशल्य हे तुमच्या व्यक्तिमत्वाचा विकास वाढवण्यासाठी महत्वाचं आहे. परंतु आजच्या या कलियुगामध्ये तर काही जणांनी वासनेचा शृंगार केलेला दिसून येतो. सोशल मीडियावरती देह प्रदर्शन करणाऱ्यांचे आणि ते पाहणाऱ्यांचं प्रमाण वाढत चाललेलं आहे. आणि जस जसं हे प्रमाण वाढत जाईल ना, तस तसं प्रेमावरील श्रद्धेचे आणि प्रेम करणाऱ्या त्या श्रद्धेचे छत्तीस तुकडे झाल्याशिवाय राहणार नाहीत. ताई सावधान माझ्या बहिणींनो, बाह्य आकर्षणाला भाळून कोणालाही होकार देऊ नका. जिथे वासना जागृत होते तिथे माणुसकीचा अंत होतो. धर्म, परंपरा, संस्कृती ज्यांच्या डोक्यातून सांडलेली असते तेच लोक प्रेमाच्या जाळ्यात अडकतात आणि पुढे बलात्काराला सामोरे जातात. त्याऐवजी माझं सांगणं आहे, आई वडिलांची काळजी घ्या हो,
महाराज तुम्ही म्हणले ना, मी माझ्या आई वडिलाची लई काळजी घेतो बरं.
खूप काळजी घेतो
मातृदिनाच्या दिवशी पहिलं स्टेटस आपलंच. व्हॉट्सअप म्हणू नका, फेसबुक म्हणू नका, इंस्टाग्राम म्हणू नका, आपलंच स्टेटस.
सगळीकडे. मग उरलेले तीनशे चौसष्ट दिवस तुझ्या आईचं प्रेम कुठं जातं बाबा?
त्याचं काय आहे ना, त्यांचं आणि माझं जमत नाही. ते गावाकडे राहते, मी इथं राहतो.
अरे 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 बाबा, आई वडील हे बहु भाग्याने आणि नशिबाने मिळतात. स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी असं म्हटलेलं आहे. दीदी, आई वडिलांची काळजी घ्या, आपल्या मुलावरती चांगले संस्कार करा, त्यांना शैक्षणिक, वैचारिक, लैंगिक शिक्षण द्या. तिथे वासनेला आळा बसायला सुरुवात होईल त्या पिढीपासून.
पण महाराज यांनी कुठं वाचण्याला आळा बसणार आहे हो?
हाय का, नीट ऐकतच नाही हो. हा, मी तेच सांगितलं ना, जेव्हा तू सुद्धा आई बाप म्हणून तुझ्या लेकराला वैचारिक, वैज्ञानिक, धार्मिक, आध्यात्मिक, लैंगिक शिक्षण देशील तिथपासून वासनेला आळा बसायला सुरुवात होईल. म्हणून तुकाराम महाराज सांगतायत, तुका तुकी उतरिला आणि सहानकेचा कौल दिला.
काय सांगतात?
ज्ञानबोधाचा मुराळी जोपर्यंत तुम्हाला घ्यायला येत नाही तोपर्यंत तुम्हाला सद्भक्तीच्या माहेरपणाला जाता येणार नाही. सद्भक्तीला आपल्याला जर घरी आणायचं असेल तर बोधाचा, विवेकाचा आणि बुद्धीचाच मुराळी आपल्याला घ्यायला आला पाहिजे. आणि तोच शहाणपणाचा कौल आज मला भगवंतानं दिलेला आहे. आणि म्हणूनच ही लाडकी लेक गुरुतुल्य पितृतुल्य संतांची लाडकी लेक म्हणून आपल्या समोर भारूड सादर करते. म्हणून म्हणते, लेक लाडकी लाडकी लेक मी संतांची,
लेक लाडकी लाडकी लेक मी संतांची, लेक लाडकी लाडकी लेक मी संतांची,
मजवर कृपा बहुतांची, मजवर कृपा बहुतांची, मजवर कृपा बहुतांची.
लेक लाडकी लाडकी लेक मी संतांची, लेक लाडकी लाडकी लेक मी संतांची, लेक लाडकी लाडकी लेक मी संतांची.
बोला विठ्ठल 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 विठ्ठल. हो हो.